आपण सर्वांसाठी एक डेमो घेऊन आलोय आज एक शेतकऱ्यांच्या माहितीसाठी. आपला काय विषय नाही आहे याच्यामध्ये. ऑलरेडी एका मित्रांना आपल्या बोर मारलेलं होतं, तर त्यांना इथं आता रिबोर करायचं का ब्लास्टिंग करायचं ह्याच्यासाठी आपण बोर टेस्टिंगसाठी आलो होतो. तर इथं आता पंकज पवार हे आपले मित्र आहेत, त्यांचा कॅमेरा आहे. तर आम्ही एक नवीन इथं प्रॅक्टिकल करून बघितलं तर बरेच दिवस झालं, कमीत कमी 1-2 वर्ष झालं हे बोर मारून. 2 वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्या मालकांना असं वाटलं होतं की इथं पाणी नाही आणि आपल्याला पाणी काय भेटत नाही, म्हणून त्यांनी हे बोर बंद ठेवलं होतं. तर आपण त्यांना सजेस्ट केलं होतं की कॅमेरा सोडून बघा, कारण साईडून एक जाताना इथे तुम्हाला लाईन बाय लाईन आउट तिथं एक आपण पहिला यांना मालकांना रिव्ह्यू काढून दिला होता. तर एक लाईन या इथून जाते, एक लाईन ह्या इथून जाते, तर दुसरी लाईन ह्या क्रॉसपासून या इकडे अशी वळालेली आहे आणि ह्या दोन लाईनच्या मध्ये इथं बोर पडलेला आहे. तर हे आपण त्यांना त्यावेळेला आपल्या अभ्यासावरून त्यांना सांगितलं लाईन कुठून कुठून जाते. तर त्यांना आपण काय सजेस्ट केलं की तुम्ही नवीन बोर घेण्याऐवजी तुम्ही इथं ब्लास्टिंग घ्या, कॅमेऱ्यावरती त्याची मापं घ्या, शास्त्रशुद्ध पद्धतीने जावा, अंदाजे काय मापं तुम्ही घेऊ नका. मग त्यांनी आपलं ऐकलं आणि आपले मित्र आहेत, तर त्या मित्रांचा त्यांनी कॅमेरा बोलवून घेतला. त्या कॅमेऱ्यामध्ये त्यांनी त्याची मापं काढली, त्यामध्ये त्यानंतर बोर त्यांनी उलटे फिरवून टाकलं.
टेस्टिंग करून बघितलं.
तर असं लक्षात आलं की 6 HPची मोटर टाकली ती.
6 HPची मोटर आहे.
हा, तर
मोटर 6 HPची असल्यामुळे काय झालं, पाण्याचा मोटरचे जे पाणी जे डिस्चार्ज आहे ते पाणी जादा व्हायला लागलं.
आवाज मोठा पाहिजे. मोठ्या आवाज. ज्यादा. आवाज 10 मिनिटं चालायला.
10 मिनटं चालायला लागली मोटर. कारण कसं झालं, मोटर मोठी असल्यामुळे 6 HPची पाण्याचा फ्लो जास्त व्हायला लागला मोटरसाठी.
वरून फ्लो
त्यामुळं वरून पाणी जे पडणार आहे ते यांचा पडदा आहे 36 फुटावरती पडदे आहे. यांच्या कसं आहे, केसिंग जादा घालावी लागते इथं. माती काळी असल्यामुळं 60 फूट केसिंग घालावी लागलेली आहे आणि त्यांनी साईडला होलं मारून 36 फुटावरती पडदे तिथं होलं मारून त्यांनी त्या केसिंगला होलं मारून त्यातून पाण्याचा फ्लो चालू होतोय. पाण्याचा फ्लो तरी 1.5 इंचाचा असल्यामुळं मोटरला पाणी ते कमी पडतंय.
10 मिनिटं त्यामुळे चालू राहते.
त्यामुळं आम्ही मोटर उलटी करून चालवल्यामुळं पाण्याचा फ्लो मोटरचा कमी झाला, त्यामुळे मोटर कंटिन्यू चालू राहिली. त्या कॅमेऱ्याने बघितल्यामुळे हा त्यांचा फायदा झालेला आहे.
हा फायदा झाला.
कारण वरून पाणी भरपूर पडत होतं तरी पण त्यांना म्हणजे कसं 10 मिनिटच चालायची मोटर. मोटरचं पाण्याचा स्पीड जादा असल्यामुळे 10 मिनिटच चालत होती मोटर.
6 HP असल्यामुळे
तर आता मोटरचा हे उलटं केल्यामुळं आता पाण्याचं स्पीड कमी झालेलं आहे मोटरच्या, त्यामुळं कंटिन्यू पाणी चालू राहते.
कंटिन्यू पाण्याचा फ्लो चालू आहे.
आता 1.5 इंच पाणी त्यांना कंटिन्यू मिळतंय. तर तुम्हाला आता आम्ही ती मोटर चालू करून सुद्धा दाखवतो, बोर चालू करून सुद्धा दाखवतो त्याचं आउटपुट काय लेवलला पडतंय. तर त्या मालकाचे इथं रिबोर करायचे पैसे वाचले, ब्लास्टिंगचे पैसे वाचले. त्यानंतर आता केसिंगला जी छोटी छोटी होलं होती ती आता वाढवून घ्यायला लागते, त्याचं आउटपुट त्यांच्या लक्षात आलं. तर आता ह्याच्यातनं बेनिफिट काय झाला, तर त्यांना जे सेकंड बोर ते घेणार होते ते त्यांचे पैसे वाचले आणि थोडक्या पैशामध्ये त्यांचं बोर परत चालू झालं.
आता आपण मोटर चालू करत आहे. मोटर चालू केल्यानंतर आपण डिस्चार्ज पाहू शकता. पाहू शकता की पाण्याचा डिस्चार्ज जो आहे तो 1.5 इंची कंटिन्यू चाललेला आहे.
तर ह्याच्यात बेनिफिट काय आहे, तर मालकांचं जे रिबोर करायला लागत होतं किंवा त्यांनी आता नवीन बोरचा एक प्लॅन आखला होता, त्याचे जे पैसे आहेत ते वाचले, किंवा शेतकऱ्याचं होणारं जे पैशाचं जे नुकसान आहे ते वाचलं, शिवाय जे ब्लास्टिंग करायला लागत होतं ते वाचलं. आणि शिवाय हाय त्याच मोटरवरती फक्त फिरवून टाकल्यामुळं 6-10ची मोटरचा अर्थ काय येतो, तर 6 इंचाची मोटर येते ती. तर त्या 6 इंचाच्या मोटरवरती त्याला लागणार जे प्रेशर होतं ते त्याला मिळत नसल्यामुळे पाणी बाहेर फेकून 10 मिनिटं मोटर चालायची आणि परत ड्राय मोटर दाखवायची आणि ती बंद पाडायची, त्यामुळे पाणी वरत नव्हतं. त्यामुळे मालकांना असं वाटलं की मुळात ह्या बोरला पाणी वगैरे नसावं, आपण नवीन बोर पाडून बघावं. तर ते त्यांचं आता ते कळलेलं आहे. त्याच्यात आता बेनिफिट काय झाला आहे मालकांचा, तर कंटिन्युअसली आता हे 1.5 इंच पाणी तुम्हाला बघायला मिळते. तर तुम्ही पण असं एक काम करा, मॅक्झिमम टेक्नॉलॉजीकडे वळा. तुमचे जर ऑलरेडी जर काय बोर असतील तर त्या कॅमेरा टाकून पहिला चेक करा. त्या साईडून जर काय लाईन गेली असतील किंवा केसीमधून जर बारीक केसिंगला होलं पडले असतील, त्यातनं तुम्हाला मोठे केसिंगला होलं पाडून तुम्हाला काय करता येईल, त्यातनं तुमचं पाणी वाढतंय का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा आणि मग नवीन बोरकडे वळा. आणि मॅक्झिमम होता येईल तेवढ्या जुन्या बोरला तुम्ही आता पुनर्भरण कसं करता येईल हे पण बघा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये येणाऱ्या त्या लाईन सगळ्या भरल्या गेल्यामुळं त्या आजूबाजूच्या बोर पण तुमच्या चार्ज राहतील, तुमच्या बोरला पण पाणी कधी कमी येणार नाही. आणि तुम्ही अशाच पद्धतीनं तुमचं पण बोर सगळ्या कॅमेरा टाकून चेक करा, त्याच्यामध्ये काय घाण असेल किंवा काय साईडनं लाईन गेली असेल किंवा तिथं दगड अडकला असेल तर ते तुम्ही बघून त्याच्यावरती डिसिजन घ्या. ब्लास्टिंग करायला लागेल ब्लास्टिंग करा, जिथं तुम्हाला केसिंग होलं पाडायला लागेल होलं पाडून घ्या आणि ह्या टेक्नॉलॉजीकडे वळा, जेणेकरून.